आपल्या सर्वांच्या लाडक्या नवनिर्वाचित अध्यक्षा सौ रुचिताताई राजेंद्र घोरपडे या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने खास करून इथे उपस्थित आहेत. योगायोग असा आहे की मला वाटतं आमच्या प्रवीणनी बहुतेक रुचिताताईच्या बरोबर हे कुठेतरी मॅच फिक्सिंग केलेलं दिसते. वाढदिवसाच्या दिवशी हा पक्षप्रवेश, या प्रवेशासाठी उपस्थित असलेले ज्यांचा पक्षप्रवेश आपण करतो आणि हजारोच्या संख्येने तुम्ही तशी उपस्थित आहेत ते आमचे जावई प्रवीण राऊत, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राजेंद्रजी घोरपडे, सभापती रमेश सोळशे, सभापती किरण भोईर, सभापती संभाजी शिंदे, मलाच माहित नाही अजून बरं, शैलेश वडनेरे, त्याचबरोबर गटनेते शरद तेली, कोण शैलेश वडनेरे, त्याच्यानंतर दुसरा सभापती कुठे गेला प्रणिताताई, उपस्थित असलेले सगळेच नगरसेवक, सगळे प्रमुख कार्यकर्ते, सर्व सर्वसामान्य जनतेने राहावं हीच भूमिका घेऊन प्रवीण राऊतचा सन्मान हा तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचा जरी असेल तर तो आता सगळ्यांचा आपला महत्वाचा झालेला आहे. तो सन्मान निश्चितपणे आपण करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, त्यांना कुठेही वाटणार नाही, कारण माझी तर ती जबाबदारी आहे, पण त्याहीपेक्षा आमची सगळ्यांची इथं असलेल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सांगेल की एक सन्मान हा निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होईल आणि त्याचा चांगला उपयोग या शहराच्या विकासाला होईल, संघटनेला होईल. भविष्याची महापालिका करण्याचं जे आपलं स्वप्न आहे त्या बदलापूरचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहून प्रवीण राऊतच्या बरोबर ताकदीने तुम्ही जे आज कोणी आले नसतील त्यांनाही असं समजू नये की ते आले नाही म्हणजे त्यांना कोणी आम्ही विचारणार नाही. त्यांनी प्रत्येकाने सन्मानाने यावं आणि सन्मानाने आमच्या बरोबर चर्चा करावी. प्रवीण राऊतला ताकद देण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही, त्यांच्या सगळ्या परिवाराला एक सन्मान राहील, तुम्हाला सगळ्यांना सन्मान राहील एवढाच विश्वास देतो. आणि ताकदीने तुम्ही सगळ्यांनी पक्षवाढीसाठी काम करणार, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आज खरं म्हणजे रुचिताताईंचा वाढदिवस आहे. मी त्यांना एकच सांगेल आज की चांगल्या प्रकारची एखादी काही संकल्पना करा. योगायोग चांगला आहे तुमचा, नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला आज ही मोठी भेटच दिलेली आहे प्रवीणने भावाच्या रूपाने.
आणि ती एक चांगली भेट खऱ्या अर्थाने मला वाटतं महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगराध्यक्षाला मिळाली नसेल तर तुमच्या नशिबाने मिळालेली आहे. पक्षवाढीसाठी त्याचा उपयोग तुम्ही चांगला करावा आणि एक चांगल्या विचारातून यांना सगळ्यांना सन्मान द्यावा. देणारच, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही, पण चांगला संकल्प करून या बदलापूरचा वेगळा विकास करावा हीच तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. मनापासून तुम्हाला आशीर्वाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रुचिता घोरपडेंच्या रूपाने आपल्याला एक चांगला नगराध्यक्ष, सुशिक्षित नगराध्यक्ष आपण दिला. तुमच्या अपेक्षा सगळ्यांच्या मनामध्ये आहेतच. नगराध्यक्ष झाला म्हणजे सगळं त्यांचं काम झालं का? उलट जबाबदारी वाढली. आणि मी विश्वासाने सांगतो, तुम्हाला कुठेही अशा प्रकारचा वाटणार नाही रुचिता घोरपडे चुकीच्या मार्गाने तुमची वागणूक ठेवी. मनापासून ते प्रेम करणारा स्वभाव चांगला आहे. तुम्ही त्यांचा आमच्या नकळत सुद्धा जाऊन कधी भेट घ्या, मनापासून तुम्हाला विश्वासातून घेतील आणि एक चांगल्या विचारातून तुम्हाला ही संधी देतील. आपण सर्वांनी, मला आता काही आमच्या भगिनी बोलल्या तर साहेब आम्ही एका चांगल्या पदावर होतो, पण आम्ही प्रवीण भाऊंच्या नावाने आम्ही त्या पदावर विचार नाही केला. आम्हाला विकासाचे साथ घ्यायचे, तुमच्या बरोबर काम करायचे. तुम्हाला ज्या ठिकाणी मान सन्मान होता त्याच्यापेक्षा चांगलं मान सन्मान देण्याची जबाबदारी आमची सगळ्या कार्यकर्त्यांची राहील, आमच्या दोन्ही अध्यक्षांची राहील. तुम्ही सांगाल त्या पद्धतीने या संघटनेला सुद्धा एक मदतीचा हात तुमचा मजबूत झालाय. त्यामुळे नक्कीच माझे दोन्ही अध्यक्ष किंवा आमच्या महिला अध्यक्ष सुद्धा विश्वासाने तुम्हाला पुढे घेऊन तुमच्या बरोबरीने काम करू. आणि एक हेही सांगतो सगळ्याच कार्यकर्त्यांना, कधीही भेटताना आम्हाला आम्ही कधीच कोणाला विचारत नाही, त्याचं काम विचारत असतो, कारण त्याला मान देत असतो. आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे हीच भूमिका भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची आहे. मनापासून नगरसेवक सुद्धा आता आपले निवडून आल्यापासून नगराध्यक्षांनी तिसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात केली. मनापासून सगळ्या शहरात आपल्या सर्वांच्या लाडक्या नवनिर्वाचित अध्यक्षा सौ रुचिताताई राजेंद्र घोरपडे या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने खास करून इथे उपस्थित आहेत. योगायोग असा आहे की मला वाटतं आमच्या प्रवीणनी बहुतेक रुचिताताईच्या बरोबर हे कुठेतरी मॅच फिक्सिंग केलं दिसते. वाढदिवसाच्या दिवशी हा पक्षप्रवेश, या प्रवेशासाठी उपस्थित असलेले ज्यांचा पक्षप्रवेश आपण करतो आणि हजारोच्या संख्येने तुम्ही तशी उपस्थित आहेत ते आमचे जावई प्रवीण राऊत, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राजेंद्रजी घोरपडे, सभापती रमेश सोळशे, सभापती किरण भोईर, सभापती संभाजी शिंदे मलाच माहित नाही अजून बरं. शैलेश वडनेरे, त्याचबरोबर गटनेते शरद तेली, कोण शैलेश वडनेरे, त्याच्यानंतर दुसरा सभापती प्रणिताताई, उपस्थित असलेले सगळेच नगरसेवक, सगळे प्रमुख कार्यकर्ते, सर्व.